महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
घोरपडीतील एम्प्रेस गार्डन पासून काही अंतरावर मोकळ्या जागेत कोंबड्यांच्या झुंजीवर जुगार खेळणाऱ्या सहा जणांना वानवडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या कारवाईत पोलिसांनी झुंजीसाठी वापरण्यात आलेले सहा कोंबडे, पाच मोबाईल, तीन दुचाकी, पिशव्या, दोन हजार पाचशे ऐंशी रुपये असा पाच लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अमोल खुर्द, मंगेश चव्हाण, निखिल त्रिभुवन, सचिन कांबळे, प्रणेश पॅरम अशी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. या सर्वांवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागणूक देणे अधिनियम कलम अकरा ई न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घोरपडीतील एम्प्रेस गार्डन परिसरातील एका बंगल्याजवळ असलेल्या मोकळ्या जागेत कोंबड्यांची झुंज लावून त्यावर जुगार खेळण्यात येत असल्याची माहिती वानवडी पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील पोलीस कर्मचारी गोपाळ मदने आणि अमोल पिलाने यांना मिळाली. अटक करण्यात आलेल्या आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून धाड टाकली. त्यावेळी आरोपी कोंबड्यांची झुंज बघण्यासाठी आलेल्यांना पैसे लावण्यास सांगत होते. पोलिसांनी यावेळी सहा जणांना अटक करून झुंजीसाठी वापरण्यात आलेले सहा कोंबडे, पाच मोबाईल, तीन दुचाकी, पिशव्या, दोन हजार पाचशे ऐंशी रुपये असा पाच लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.